पांढरकवडा शहरात विविध समस्या असून प्रश्ना प्रशासनाकडे याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे नागरिकांनी त्रस्त होऊन केळापूरचे भाजप आमदार संदीप धुर्वे यांना घेराव घातला. प्रसंगी पांढरकवडा शहरातील विविध विकास कामांबाबत नागरिक संतप्त दिसून आले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी संतोष सिंह सेंगर, पांढरकवडा, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ.
पांढरकवडा येथे सुराणा भवन येथे विविध पक्षाचे पदाधिकारी सामाजिक चळवळीकरता टायगर फोर्सच्या बॅनरखाली शहरातील विविध समस्या आणि सी ओबद्दलच्या त्यांच्या तक्रारी ह्या त्यांनी मला सांगितल्या, लिखितही दिलेल्या आहेत. आणि या क्षणी मी एवढंच सांगेल की कडक सूचना मी एस डी ओ सुहास गाडे यांना केलेल्या आहेत. पहिले सुहास गाडे जे आपले एस डी ओ आहेत आणि पी ओसुद्धा आहेत, त्यांची बैठक सोमवारी पाच वाजता या टायगर फोर्सच्या पदाधिकाऱ्यासोबत होईल. त्यानंतर मी अहवाल घेईल आणि उचित कारवाई करण्याचे मी स्पष्ट संकेत देतो. नमस्कार. लोकांना सांगितलं म्हणजे काय दोन.
Loknayak news.